आहे आता? जावयाचं नाव नेहमी कळतात नाथाभाऊचा जावई आहे, जावई खरी आहे, पण का मी जावयाला सांगितलं की असं कर, रोहिणीताईने त्याला सांगितलं असं कर, मग उगाच रोहिणीताई किंवा जावई हे काय तुमच्या जावई घरात काय करतात? तुमचा मुलगा घराच्या बाहेर गेल्यानंतर काय करतो हे तुम्हाला समजतं का? दारू पितो करतो का ड्रग घेतो? बाहेर गेल्यावर कोण काय करतो हा त्याचा पर्सनल प्रश्न आहे.
हो, विरोधी पक्षाचं असं म्हणणं आहे की आपण जावयाची बाजू घेऊन बोलत आहात.
मी कधीही जावयाची बाजू घेऊन बोललेलो नाही. मी पहिल्या दिवसपासून सांगितलेलं, मग जावयाचं समर्थन करणार नाही. हे तर पहिलाच माझा पहिल्या दिवसचा प्रश्न आहे की जावयाचं समर्थन करणार नाही. जर त्याने चूक केली असेल कोर्टामध्ये सिद्ध होईल. पण या संदर्भामध्ये जे काही चाकणकर रुपालीताई बोलत आहे त्याचा काही आधार आहे का? एक मुलीने यावं आणि म्हणावं की माझा लैंगिक छळ झाला, मला जबरदस्तीनं माझ्यावर बलात्कार केला, माझ्या जबरदस्तीने फोटो काढले, मला जबरदस्तीने या ठिकाणी डांबून ठेवलं, असं कुणाची तरी तक्रार पाहिजे की नाही? मग जर कुणाची तक्रारच नसेल तर त्या ठिकाणी मी काही समर्थन करत नाही, पण कायद्याच्या दृष्टिकोनातनं ते पर्सनल आहे, ते प्रायव्हेट आहे. सहमतीनं जर एखादं झालं असेल तर तुम्ही काय म्हणता, तुम्ही काय सांगू शकता त्याच्यामध्ये? हां, बस जबरदस्ती झालं असेल तर मग ह्या सगळ्या गोष्टी येतात पुढे. आणि हे असेल सहमती असेल की कोणतंही असेल तर हे कर्त करणं गैर आहे, समाजाच्या दृष्टिकोनातनं घातक आहे. परंतु एखाद्याच्या विषयी पूर्णपणे पर्सनल असताना अजून कोणत्याही महिलेने म्हटलेलं नाही की माझ्यावर बळजबरी झाली, मला जबरजबरीनं नेलं, माझ्यावर बलात्कार केला, या क्षणापर्यंत तरी पोलिसांकडे ते आलेलं नाही. आणि म्हणून वाया रुपालीताई या माध्यमातून हे वारंवार वारंवार काढतात. माझा काय संबंध आहे आता? जावयाचं नाव नेहमी कळतात नाथाभाऊचा जावई आहे, जावई खरी आहे, पण का मी जावयाला सांगितलं की असं कर, रोहिणीताईने त्याला सांगितलं असं कर, मग उगाच रोहिणीताई किंवा जावई हे काय तुमच्या जावई घरात काय करतात? तुमचा मुलगा घराच्या बाहेर गेल्यानंतर काय करतो हे तुम्हाला समजतं का? दारू पितो का करतो का ड्रग घेतो? बाहेर गेल्यावर कोण काय करतो हा त्याचा पर्सनल प्रश्न आहे. की आम्ही सांगत नाही त्याला, बाबा रे तू असं ड्रग घे बरं, पोरींना बोलवून असं करायचं, हे काही नाथाभाऊने शिकवलेलं नाही आहे. मग उगाच राजकीय कारणासाठी नाथाभाऊला बदनाम करण्यासाठी आणि या ठिकाणी नाथाभाऊचं या हनी ट्रॅपमधून तो वळ दु वळ लक्ष विचलित करण्यासाठी चाललं आहे. लोढाविषयी काढा ना प्रेस कॉन्फरन्स, नाशिकच्या याच्याविषयी काढा ना प्रेस कॉन्फरन्स. लोढाच्या अनेक शिडी, गिरीश महाजनच्या अनेक शिडी लोढाकडे आहे असं त्याचं म्हणणं आहे. मग त्याचं म्हणणं आहे तर त्या लोढाला बूट मारा ना.
असं म्हणणं आहे तर गिरीश महाजनला जोडे मारा, तो लोढा म्हणतो म्हणून. ते करायची हिंमत आहे का तुमच्यात? फक्त तिकडून आलं ना अर्ध्या हळकंडान पिळून. मला तर एका भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी विचारलं राहायच्या, तर कशासाठी केलं रे आंदोलन? म्हणजे भाऊ मला काही माहीत, चांगला पदाधिकारी बरं, तो म्हणे मला अजून काही माहीत नाही, भाऊ भरून आदेशाला केलं. अरे काय माणसं आहे तुम्ही, तुम्हाला मी मोठं केलं. दुःख वाटतं की या जैरी पिल्लावळ जी आहे या विषारी पिल्लांना मी मोठं केल्याचं मला दुःख वाटतं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.